जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् dasbodh दशक पाचवा मंत्रांचा समास दहावा सिद्धलक्षण नाम. श्रीराम समर्थ. मागे बोलिला संसारिक, त्यागे विन नव्हे की साधक, ऐका हो याचा विवेक ऐसा असे. सन्मार्ग तो जीवी धरणे, अनमार्गाचा त्याग करणे, संसारिका त्याग येणे प्रकारे ऐसा. कुबुद्धी त्यागे विन काही, सुबुद्धी लागणार नाही, संसारिका त्याग पाही ऐसा असे. प्रपंची वीट मानिला, मनैविषय त्याग केला, तरीच पुढे अवलंबिला परमार्थ मार्ग. त्याग घडे अभावाचा, त्याग घडे संशयाचा, त्याग घडे अज्ञानाचा क्षणे क्षणे. ऐसा सूक्ष्म अंतर्त्याग उभयतास घडे सांग, निस्पृहास बाह्य त्याग विशेष आहे. संसारिका ठाई ठाई बाह्य त्याग घडे काही, नित्यनेम श्रवण नाही त्यागे विन. फिटली आशंका स्वभावे, त्यागे विन साधक नव्हे, पुढे कथेचा अन्वय सावध ऐका. मागा झाले निरूपण, साधकाची ओळखण, आता सांगिजेल खूण सिद्धलक्षणाची. साधू वस्तू होऊन ठेला, संशय ब्रह्मांडा बाहेरी गेला, निश्चय चळेना ऐसा झाला या नाव सिद्ध. बद्धपणाचे अवगुण, मुमुक्षपणी नाही जाण, मुमुक्षपणाचे लक्षण साधकपणी नाही. साधकासी संदेह वृत्ती, पुढे होतसे निवृत्ती, या कारणे निसंदेह श्रोती साधू ओळखावा. संशयरहित ज्ञान तेची साधूचे लक्षण, सिद्धांगी संशयहीन लागेल कैसा. कर्ममार्ग संशय भरला, साधनी संशय कालवला, सर्वांमध्ये संशय भरला साधू तो निसंदेह. संशयाचे ज्ञान खोटे, संशयाचे वैराग्य पोरटे, संशयाचे भजन बोखटे निर्फळ होय. व्यर्थ संशयाचा देव, व्यर्थ संशयाचा भाव, व्यर्थ संशयाचा स्वभाव सर्व काही. व्यर्थ संशयाचे व्रत, व्यर्थ संशयाचे तीर्थ, व्यर्थ संशयाचा परमार्थ निश्चय विन. व्यर्थ संशयाची भक्ती, व्यर्थ संशयाची प्रीती, व्यर्थ संशयाची संगती संशय वाढवी. व्यर्थ संशयाचे जिने, व्यर्थ संशयाचे धरणे, व्यर्थ संशयाचे करणे सर्व काही. व्यर्थ संशयाची पोथी, व्यर्थ संशयाची विपत्ती, व्यर्थ संशयाची गती निश्चय विन.
व्यर्थ संशयाचा दक्ष, व्यर्थ संशयाचा पक्ष, व्यर्थ संशयाचा मोक्ष होणार नाही. व्यर्थ संशयाचा संत, व्यर्थ संशयाचा पंडित, व्यर्थ संशयाचा बहुश्रुत निश्चयवीन. व्यर्थ संशयाची श्रेष्ठता, व्यर्थ संशयाची व्युत्पन्नता, व्यर्थ संशयाचा ज्ञाता निश्चयवीन. निश्चयवीन सर्व काही, अणुमात्र ते प्रमाण नाही, व्यर्थची पडिले प्रवाही संदेहाचे. निश्चयवीन जे बोलणे, ते अवघेची कंटाळवाणे, बाष्कळ बोलिजे वाचाळपणे निरर्थक. असो निश्चयवीन जे वल्गना, ते अवघीच विटंबना, संशय काही समाधाना उरी नाही. म्हणून संदेहरहित ज्ञान, निश्चयाचे समाधान, तेची सिद्धाचे लक्षण निश्चयेसी. तव श्रोता करी प्रश्न, निश्चय करावा कवन, मुख्य निश्चयाचे लक्षण मज निरोपावे. एक निश्चय तो ऐसा, मुख्य देव आहे कैसा, नाना देवाचा वळसा करूची नये. जेणे निर्मिले सचराचर, त्याचा करावा विचार, शुद्ध विवेके परमेश्वर ओळखावा. मुख्य देव तो कवन, भक्ताचे कैसे लक्षण, असत्य सांडून ओळखण सत्याची धरावी. आपल्या देवास ओळखावे, मग मी कोण हे पहावे, संग त्यागुण राहावे वस्तुरूप. तोडावा बंधनाचा संशयो, करावा मोक्षाचा निश्चयो, पहावा भूतांचा अन्वयो व्यतिरेकेसी. पूर्वपक्षेसी सिद्धांत, पहावा प्रकृतीचा अंत, मग पावावा निवांत निश्चय देवाचा. देहाचे नियोगे संशयो, करी समाधानाचा क्षयो, चळो नेदावा निश्चयो आत्मत्वाचा. सिद्ध असता आत्मज्ञान, संदेह वाढवी देहाभिमान, या कारणे समाधान आत्मनिश्चय राखावा. आठवता देहबुद्धी, उडे विवेकाची शुद्धी, या कारणे आत्मबुद्धी सदृढ करावी. आत्मबुद्धी निश्चयाची, तेची दशा मोक्षश्रीची, अहमात्मा हे कधीची विसरो नये. निरोपिले निश्चयाचे लक्षण, परी हे न कळे सत्संगे विन, संतासी गेलिया शरण संशय तुटती. आता असो हे बोलणे, ऐका सिद्धांची लक्षणे, मुख्य निसंदेहपणे सिद्ध बोलिजे. सिद्ध स्वरूपी नाही देहो, तेथे कैचा हो संदेहो, या कारणे सिद्ध पाहो निसंदेही.
देह संबंधाचे गुणे लक्षणासी काय उणे, देहातीताची लक्षणे काय म्हणून सांगावी. जे लक्षवेना चक्षुसी त्याची लक्षणे सांगावी कैसी, निर्मळ वस्तू सिद्ध त्यासी लक्षणे कैसी. लक्षणे म्हणजे केवळ गुण, वस्तू ठाईची निर्गुण, तेची सिद्धाचे लक्षण वस्तू रूप. तथापि ज्ञानलष्की बोलिले, म्हणून वक्तृत्व आटोपिले, न्यूनपूर्ण क्षमा केले पाहिजे श्रोती. इति श्रीदास बोधे गुरुशिष्य संवादे सिद्धलक्षण नाम समास दहावा. जय जय रघुवीर समर्थ.